मुख्यमंत्री devendra fadnavis आंसह विदर्भातील मंत्री आज Wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. वर्ध्यात आज भाजपची विदर्भ विभागीय बैठक होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी ही बैठक घेतली जाणार आहे. विदर्भाच्या विविध जिल्ह्यातील 753 पदाधिकारी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. वर्ध्यातील सेवाग्राममध्ये भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीचं आयोजन केलं गेलेलं आहे. भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीची वर्ध्यामध्ये जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी घेणार आहेत आणि होणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीने ह्या निवडणुका अतिशय गंभीर पद्धतीने घेतलेल्या आहे. विदर्भातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना ह्या ठिकाणी निमंत्रित करून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियोजन करण्याकरता वरिष्ठ नेते मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis हे सुरुवातीला मार्गदर्शन करतील आणि नंतर मग आपल्या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे आम्हाला समारोपीय कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करतील.